कल्पना करा, दोन भाऊ आहेत, दोघेही एकाच ध्येयाने म्हणजे धर्माने प्रेरित होऊन दोन वेगवेगळ्या यात्रांवर निघाले आहेत. एक भाऊ पित्याचं वचन पाळण्यासाठी राज्याचा त्याग करून जंगलाच्या दिशेने निघालाय आणि दुसरा दुसरा भाऊ त्याच राज्याला नाकारून आपल्या भावाला परत आणण्यासाठी निघालाय. ही गोष्ट आहे त्यागाची आणि त्याहीपेक्षा जास्त न्यायाच्या शोधाची.
आणि कथेचा आत्मा आहे तो याच अटूट विश्वासात. म्हणजे विचार करा, जिथे लक्ष्मणासारखा सख्खा भाऊ, जो सावलीसारखा सोबत असतो, तो सुद्धा भरताच्या हेतूवर शंका घेतोय, पण रामाच्या मनात तिथे आपल्या भावाबद्दल फक्त आणि फक्त प्रेम आणि पूर्ण विश्वास आहे. ही गोष्ट आहे परिस्थितीने निर्माण केलेल्या गैरसमजाची आणि चारित्र्यावर असलेल्या अढळ विश्वासाची.
तर मग आजच्या या भागात आपण काय पाहणार आहोत? आपण या दोन भावांच्या प्रवासाचा मागोवा घेणार आहोत. रामाला चित्रकूटमध्ये जी शांती मिळाली ती कशी होती, भरताची स्वतःच्याच प्रेमाला सिद्ध करण्याची अग्निपरीक्षा काय होती, आणि मग शेवटी त्या एका निर्णायक क्षणी जेव्हा शंका आणि विश्वास आमने सामने उभे ठाकले तेव्हा बंधुत्वाचा खरा अर्थ कसा समोर आला. चला तर मग सुरू करूया.
तर कथेची सुरुवातच होते दोन अगदी वेगवेगळ्या प्रवासांनी. एका बाजूला राम अगदी शांतपणे आपलं कर्तव्य म्हणून वनवास स्वीकारतो, तर दुसऱ्या बाजूला पश्चातापाने आणि दुःखाने व्याकुळ झालेला भरत सगळं राज्य सोडून न्यायाच्या शोधात बाहेर पडतो.
दोघांच्या मार्गातलं अंतर इथे अगदी स्पष्ट दिसतंय, नाही का? बघा, रामाचा मार्ग आहे पित्याच्या वचनासाठी केलेला त्याग, ज्यात एक प्रकारची शांती आहे, एक स्वीकार आहे. आणि भरताचा मार्ग तो आहे आईने केलेल्या चुकीला दुरुस्त करण्याचा एक दृढनिश्चय, ज्यात दुःख आहे, वेदना आहे आणि पश्चाताप आहे. कमाल म्हणजे दोन्ही भाऊ धर्माच्याच वाटेवर आहेत, पण त्यांचे मार्ग आणि त्यांच्या भावना मात्र पूर्णपणे वेगळ्या आहेत.
चला, सगळ्यात आधी आपण रामाच्या प्रवासाचा मागोवा घेऊया. राज्याच्या त्या गोंधळातून, त्या राजकारणातून दूर निसर्गाच्या सान्निध्यात राम, सीता आणि लक्ष्मणाला खऱ्या अर्थाने शांती कशी मिळते ते पाहूया.
अयोध्येपासून चित्रकूटपर्यंतचा हा प्रवास काही सोपा नव्हता. आधी अयोध्या मागे सोडली, मग शृंगवेरपूरमध्ये त्यांचा मित्र गुह याने केलेला पाहुणचार स्वीकारला. त्यानंतर पवित्र गंगा नदी पार केली आणि मग सुरू झाला अज्ञात घनदाट जंगलातून प्रवास. अखेर ते प्रयागला पोचले. या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांची सहनशक्ती आणि त्यांचं एकमेकांवरचं प्रेम हे अजूनच घट्ट होत गेलं.
प्रयागमध्ये जिथे गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांचा संगम होतो, तिथे त्यांची भेट झाली तपस्वी महर्षी भारद्वाज यांच्याशी. महर्षींनी आपल्या दिव्य दृष्टीने ओळखलं आणि त्यांना एक नवी दिशा दिली. त्यांनीच सांगितलं, इथून दहा मैलांवर चित्रकूट नावाचा एक पवित्र पर्वत आहे. ती जागा तुमच्या वास्तव्यासाठी अगदी शांत आणि योग्य आहे. जणू काही नियतीनेच त्यांना त्यांच्या नवीन घराचा पत्ता दिला होता.
आणि खरंच चित्रकूट म्हणजे जणू काही पृथ्वीवरचा स्वर्गच होता. मंदाकिनी नदीचा तो शांत प्रवाह, फळाफुलांनी बहरलेली सुंदर वनं, पक्ष्यांचा तो कानाला गोड वाटणारा किलबिलाट, त्या संपूर्ण वातावरणात एक अद्भुत, एक दैवी शांतता होती. अयोध्येच्या राजकारणापासून आणि त्या धावपळीपासून दूर निसर्गाच्या खुशीत त्यांना अखेर एक खरं घर, एक खरा आश्रय मिळाला होता. आणि इथेच लक्ष्मणाने आपल्या भावावर आणि वहिनीवर असलेल्या निस्सीम प्रेमापोटी एक सुंदर पर्णशाळा म्हणजेच पानाफुलांची एक झोपडी तयार केली. त्यासाठी लागणारी लाकणं, पानं, माती सगळं काही त्याने स्वतःच्या हाताने गोळा केलं. ही केवळ एक झोपडी नव्हती, ते त्यांच्या वनवासातील पहिलं घर होतं, जे प्रेम आणि समर्पणाच्या पायावर उभं होतं. एक छोटीशी वास्तुशांती करून त्यांनी त्या घरात प्रवेश केला.
आता कथेचं दुसरं टोक पाहूया आणि आपलं लक्ष भरताच्या यात्रेकडे वळवूया. ही केवळ एक यात्रा नव्हती, ही होती भरताची अग्निपरीक्षा. आपल्या हृदयाची शुद्धता, आपल्या भावावरचं प्रेम सिद्ध करण्यासाठी निघालेली एक तीर्थयात्रा.
भरताने त्या राजसिंहासनाला साधा स्पर्श करायलाही नकार दिला आणि रामाप्रमाणेच तपस्वी जीवन जगण्याची शपथ घेतली. तो एकटा निघाला नाही, त्याच्यासोबत गुरु वशिष्ठ होते, तिन्ही शोकाकुल राण्या होत्या, मंत्री होते आणि अयोध्येची संपूर्ण सेना होती. म्हणजे जणू काही संपूर्ण अयोध्याच आपल्या राजाला परत आणण्यासाठी अश्रू ढाळत निघाली होती.
गंगेच्या काठावर भरताची भेट पुन्हा एकदा गुहशी होते, पण यावेळी गुहच्या मनात भरताबद्दल आदर नव्हता, तर तीव्र संशय होता. त्याला वाटलं भरत रामाला कायमचं संपवून आपलं राज्य निष्कंटक करण्यासाठी आला आहे. ही भरताच्या चारित्र्याची पहिली आणि सगळ्यात मोठी कसोटी होती.
त्या क्षणी भरताच्या हृदयातून निघालेले ते शब्द, त्याच्या डोळ्यांतले ते पश्चातापाचे अश्रू आणि त्याच्या आवाजातला तो प्रामाणिकपणा, हे सगळं पाहून गुहाचा संशय एका क्षणात दूर झाला. त्याला खात्री पटली की भरताचा हेतू शंभर टक्के शुद्ध आहे आणि जो गुहा काही वेळापूर्वी शत्रू वाटत होता तोच आता भरताचा एक विश्वासू मित्र बनला.
पुढे भरत आणि त्याची सेना महर्षी भारद्वाजांच्या आश्रमात पोहोचली. महर्षींनी आपल्या योगशक्तीने आधीच ओळखलं होतं की भरताचं हृदय पूर्णपणे निष्पाप आहे. त्यांनी त्या संपूर्ण विशाल सेनेसाठी एका भव्य, अकल्पनीय भोजनाचं आयोजन केलं. हा फक्त एक चमत्कार नव्हता, तर भरताच्या त्या शुद्ध हेतूला मिळालेला एक दैवी आशीर्वाद होता.
आणि मग तो क्षण येतो. ह्या दोन यात्रा आता एकमेकांना येऊन मिळणार आहेत. दूरवर धुळीचं एक मोठं वादळ उठताना दिसतंय, पण ते वादळ काय घेऊन येतंय हे मात्र पाहणाऱ्याच्या नजरेवर अवलंबून होतं.
एका उंच झाडावर चढून लक्ष्मण पाहतो तर त्याला अयोध्येचा कोविदार ध्वज दिसतो. कचनार वृक्षाचं प्रतीक असलेला हा तोच ध्वज होता ज्या राजाने त्याच्या प्रिय भावाला वनवासात पाठवलं होतं.
तो ध्वज पाहताच लक्ष्मणाच्या मनात संशयाची आणि क्रोधाची आग भडकते.
लक्ष्मणाला वाटतं, संपलं, भरत आता आपलं राज्य निष्कंटक करण्यासाठी, आपला काटा काढण्यासाठीच येतोय. त्याचा राग अनावर होतो. तो आपलं धनुष्य उचलतो आणि शपथ घेतो की मी एकटा या भरताला आणि त्याच्या संपूर्ण सेनेला संपवून टाकेन. त्याचा हा राग द्वेषातून नाही, तर रामावरच्या त्याच्या निस्सीम प्रेमातून आणि भक्तीतून आलेला होता.
आणि या तणावाच्या सर्वोच्च क्षणी एकच प्रश्न उभा राहतो. काय खरंच राज्याचा मोह, सत्तेची लालसा ही भावाच्या प्रेमापेक्षा मोठी असू शकते?
आणि तेव्हा राम अत्यंत शांतपणे उत्तर देतो. तो लक्ष्मणाला म्हणतो, लक्ष्मणा, तुझं धनुष्य खाली ठेव. त्याचे शब्द लक्ष्मणाच्या त्या धगधगत्या क्रोधावर थंड पाण्यासारखे पडतात. तो म्हणतो, भरत धर्माने चालणारा आहे. तो आपल्यावर प्रेम करतो. तो आपल्यावर इजा करण्यापेक्षा स्वतःचा जीव देणं पसंत करेल. त्याचं हृदय शुद्ध आहे. रामाच्या या एका वाक्याने, या अढळ विश्वासाने एक मोठं युद्ध टाळलं.
धुळीचं वादळ शांत झालं, पण ते तलवारीच्या वाराने नाही, तर विश्वासाच्या शब्दांनी. आणि हाच प्रसंग आपल्याला शिकवतो की कोणत्याही खऱ्या नात्याचा पाया काय असतो. बघा, इथे दोन दृष्टिकोनातला फरक किती स्पष्ट आहे. लक्ष्मणाची प्रतिक्रिया होती संशय आणि क्रोधाची. ती कशावर आधारित होती? तर भीतीवर. आणि त्याचा परिणाम काय होता? संघर्ष. या उलट रामाची प्रतिक्रिया होती शांत आणि विश्वासपूर्ण. ती कशावर आधारित होती? तर भरताच्या चारित्र्यावरच्या श्रद्धेवर. आणि त्याचा परिणाम काय झाला? सुसंवाद.
यातून आपल्याला एक खूप मोठी आणि महत्त्वाची शिकवण मिळते. कोणत्याही नात्याची खरी ताकद ही संशय नसण्यात नाही, तर संशय निर्माण झाल्यावरही त्यावर मात करू शकणारा विश्वास असण्यात आहे.
ही कथा खरं तर आपल्याला एक आरसा दाखवते. आपल्या आयुष्यात, आपल्या नात्यांमध्ये जेव्हा परिस्थिती अशी उभी राहते की मनात शंका निर्माण होते, तेव्हा आपण काय निवडतो? लक्ष्मणाप्रमाणे भीती की रामाप्रमाणे विश्वास? कारण आपण जे काही निवडू तेच आपल्या नात्यांचं भविष्य ठरवतं.
ही होती आजची प्रेरणादायी कथा वाल्मिकी रामायणातील. पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ. Stories People Purpose.